आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील दोन आरोपींना अटक. पाच अग्निशस्त्रे व बारा जिवंत काडतुसे असा एकूण तीन लाख बत्तीस हजार पाचशे रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकातील अनिल ऐनापुरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रामा उदयान कॉलनी येथील ऑक्सिजन पार्क या ठिकाणी दत्तनगर कुपवाड येथे राहणारा मलिक शेख व त्याचा साथीदार अवैध अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळाले बातमीप्रमाणे पथक हे रमा उदयान कॉलनी येथील ऑक्सिजन पार्क परिसरात सापळा रचून निगराणी करीत असताना त्यांना दोन इमस चालत येत असताना दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे विचारता त्यांनी त्यांची नाव मलिक सलीम शेख दुसरा प्रथमेश उर्फ पाटया सुरेश पाटोळे असे सांगितले. त्यावेळी त्यांना त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता मलिक शेख याचे पाठीवरील सॅकमध्ये पाच देशी बनावटीचे गावठी पिस्टल व बारा जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे गावठी पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांचेकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. नितीन सावंत यांनी मलिक शेख याचेकडे सदरची गावठी पिस्टल व रानूड कोठून आणले याबाबत चौकशी केली असता तो व त्यांचा साथीदार प्रथमेश उर्फ पाटया पाटोळे याचेसोबत मध्य प्रदेशला जाऊन राजेंद्रसिंग उर्फ गोलूसिंग बडवानीसिंग टकराना राज्य मध्य प्रदेश याचेकडून सदरचे गावठी पिस्टल व जिवंत रानूड हे विक्री करण्याचे उद्देशाने विकत आणल्याचे कबूल केले. दोन्ही आरोपी यांच्या ताब्यात मिळून आलेली पाच अग्निशस्त्रे व बारा जिवंत काडतुसे पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध आमसिद्ध खोत यांनी मिरज शहर पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी यांना सदर गुन्ह्यात मिळालेल्या पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान गुन्ह्यातील मुख्य आरोपी राजेंद्रसिंग उर्फ गोलूसिंग बडवानीसिंग टकराना याचा मध्य प्रदेश राज्यातील वर्ला पोलीस ठाणे येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे व मिरज शहर पोलीस ठाणेचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे एकत्रित तपास पथक जाऊन त्याचा शोध घेतला, परंतु मुख्य आरोपी मिळून आलेला नाही. आरोपी मलिक शेख हा अशा प्रकारची गुन्हे करणारा सराईत गुन्हेगार आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अता.